क्रिकेटच्या मैदानात थर्टी यार्ड सर्कलमध्ये एका पठ्ठ्याला तुम्ही कोणत्याही पोझिशनला फिल्डिंगला उभं करा, तो आपलं नाणं खणखणीत वाजून दाखवणारच. तो म्हणजे आपला जॉन्टी. आता आपला यासाठी म्हणतोय कारण त्यानं आता भारतालाच आपलंसं करून घेतलंय, इतकं की लेकीचं नाव इंडिया ठेवलंय. पॉइंटवर फिल्डिंग करताना चित्त्यासारखी झेप घेत एका हातात टिपलेला झेल असू देत किंवा मग फलंदाजानं चेंडू खेळून काढत एखादी चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न केला की चपळाईनं चेंडू घेऊन थेट स्वतःला स्टंपवर झोकून देणं असू देत, जॉन्टीनं फिल्डिंगचा एक स्टँडर्डच सेट केला होता. वेगाशी स्पर्धा करण्याची जणू त्याची आवडच. हाच जॉन्टी दक्षिण आफ्रिकेऐवजी मुंबईतच सध्या जास्त असतो. त्यानं मुंबईला आपलंसं केलंय. हे सांगण्याचं कारण असं की जॉन्टीनं मुंबई कोस्टल रोड बाबत केलेलं एक ट्विट. काही अतिउत्साही मुंबईकरांनी कोस्टल रोडवर वेग मर्यादा न पाळता बेदरकारपणे वाहन दामटवत असल्याचं जॉन्टीला दिसलं आणि त्यानं आपली नाराजी त्याच्या एक्स हँडलवरती शेअर केली. काय म्हणालाय जॉन्टी, पाहूयात. मला आठवतंय की मुंबई कोस्टल रोडचं काम पहिल्यांदा सुरू झालं तेव्हा हा वादाचा मुद्दा ठरला होता. आता तो मुंबईकरांसाठी सुरू झालाय. आता मुंबईकरांची काय भावना आहे? आता मी हे टाईप करत असतानाच काही मूर्ख लोकांना हा रस्ता त्यांचं वैयक्तिक रेसिंग ट्रॅक समजत आहेत, असं ट्विट जॉन्टीनं केलंय. कोस्टल रोडची सध्या एकच मार्गिका सुरू आहे आणि मार्गावर ऐंशी किलोमीटर प्रति तास अशी वेग मर्यादा असताना वेग मर्यादा ओलांडण्याच्या घटना घडतायत. तर या रोडवरती एक लेन बससाठी राखीव आहे. असं असतानाही त्या लेनवरून कार देखील नियमितपणे प्रवास करतायत. यावरूनच जॉन्टीनं संताप व्यक्त केलाय. कोस्टल रोड मुंबईकरांसाठी महत्त्वाचा आणि वेळेची बचत करणारा प्रकल्प ठरतोय, पण वेळेची बचत म्हणजे सुरक्षेशी तडजोड करून वेग मर्यादा ओलांडून बेदरकारपणे ड्रायव्हिंग करणं योग्य नाही, हेही लक्षात घ्यायला हवं. तुम्हालाही कोस्टल रोडवरून प्रवास करताना असा अनुभव आलाय का? जॉन्टीनं शेअर केलेल्या अनुभवावर तुमचं काय मत आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि lokmatmumbai ला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.